गाईज, माझा अशा प्रकारे पसारा बघा. हे सगळं घालायचं नाही का करायचं. मी तर घालत पण नाही, वेळच भेटत नाही मला घालायला. कुठं बाहेर जाऊला घेऊनच जात नाही, काय वेळ भेटणार घालायला. तर इथं आहे ना सगळं मला नीटनेटकं करून ठेवायचं आहे. म्हणलं आज नीटनेटकं करावं. हे आणि पण उठलेली आहे, नाही तर मला वेळच नसतो. तर इथं बघा, हे अन्वीला घेतलेले हे सगळे परफ्यूम वगैरे संपलेले आहेत, हे फेकून टाकते. आणि इथं माझे झुमके बघ कसे पडले, तर इतके छान छान झुमके आहेत. हो का, हे एक मी दाखवते तुम्हाला. हे एक कुठं बाहेर जातच नाही का, आणि बाहेर गेले की घालायला नसतात असं होतं, मग घेऊन ठेवते. अशा प्रकारे झुमके याची जोड पण लावते मी. 2 मिनटं थांबा, इथं जोड लावते अशा प्रकारे. आणि हे ॲक्च्युली आहे ना बहिणीचं आणि माझं मिक्स आहे ह्याच्यामध्ये, माझ्या एकटीचं नाही आहे. कारण आहे ना ती पण यूज करते आणि मी पण यूज करते, आम्ही दोघी यूज करतो. तर अशा प्रकारे आहे. आणि कसं आता जास्त सोनं कोण घालतच नाही आणि मला नाही पण आहे सोन्याचे, म्हणजे कानातले आहेत सोन्याचे, पण ते माझ्या आजीने दिलेले आहेत, ते आहेत अजून माझ्याकडं. ते पण एकदा नक्की दाखवेल मी तुम्हाला. तर अशा प्रकारे आहे, तिथे बघू शकता असे अशा प्रकारे. हे तीन माझे लय हे माझं लय फेवरेट आहे. आणि ही साडीवरचे, मी ती साडी तुम्हाला दाखवली होती त्याच्यावरचे ते कानातले. आणि हे पांढरे कुठल्या पण ह्याच्यावर जातात म्हणून ते एक घेतलेले आहेत. सो हे तीनच झुमके आहेत माझ्याकडं. घरी अजून आहे ज्वेलरी. हां, आणि अनु बघा कसं तयार होऊन बसली, तिला भेटला आता खजिना. हां, घड्याळ अनुची घड्याळ. आणि एवढंच आहे माझ्याकडं. आणि हे एक हे गळ्यातलं आहे जे 1 ग्रॅमचं असतं ना ते आहे. हे 1 ग्रॅमचं बघू शकता. माझी ज्वेलरी आज मी तुम्हाला दाखवते. माझी ज्वेलरी प्रॉपरली असं नाही दाखवत, मला जसं दाखवता येईल ना मी तसं दाखवते. हे 1 ग्रॅमची आहे. आणि कुठं पण आपण घालाय आता हे खरं असं करायला बापरे, आमची तर आहे पण नाही आहे, त्याच्यामुळं जा चला 1 ग्रॅमचं तर 1 ग्रॅमचं तेवढ्याशीच होईल. आणि लय जुनं आहे हे, ॲक्च्युली 2 वर्ष झाले I think, ह्या 2 वर्ष झाले. मग हे माझ्या आत्याने असं सेम घेतलं होतं, म्हणलं मला पण घ्यायचं आहे म्हणून मी घेतलं. मग तिला विचारलं तू कुठून घेतलं, मग मी पण तिथंच जाऊन घेतलं होतं. तर हे अशा प्रकारे आहे माझ्या गळ्यातलं, जे मी प्रत्येक साडीवर घालते, प्रत्येक ह्याच्यावर घालते. आणि हे एक आहे, तुम्हाला दाखवते अजून एक, इथं अजून एक आहे हो का, हे एक आहे जे हे पण मी घालते, पण एवढं यूज नाही करत. कुठं जिथं साडीवर मॅच होतं ना तिथं घालून टाकते. आणि हे एक मीशोवरनं मागवलं होतं, पण ते तुटलेलं आहे. ॲक्च्युली तुटलेलं नाही, हे जोडावं लागेल मला, हे जोडावं लागेल, तुटलेलं नाही आहे. खूप मस्त दिसतं असं घातल्यावर, एक नंबर दिसतं. थांबा त्याला आहे ना हे करून दाखवते. सो अशा प्रकारे आहे हे गळ्यातलं, खूप छान दिसतं. काय म्हणतात त्याला, टाईप असं आहे काहीतरी. तर हे मला खूप आवडलं होतं, तर मी मागवलं लगेच. आणि इथं माझे हे एवढे जस्ट बाहेर जाण्यापुरती एवढेच आहेत. सरक राहवी लागल ना तिकडं, तिकडं हो. तर अशा प्रकारे आहे माझी काही ज्वेलरी, तुम्ही बघू शकता. आणि हे गळ्यातलं माझं नाही आहे, दाखवून काय उपयोग, पण माझ्या बहिणीचं आहे बघा. ती लई भारी भारी आणते आणि घालत तर नाही, पण बरं आहे. आणि आता अन्वीला सगळ्याला यूज होतं घालायला वगैरे अन्वीला. तर तिथं तर लई ज्वेलरी आहे, तुम्हाला एक दिवशी मी दाखवेल. तिथं खूप ज्वेलरी आहे, म्हणजे माझ्या बहिणीने पूर्ण जमा केलेली आहे सारखं. आणि हे पण गळ्यातले मी तुम्हाला दाखवते, हे डेली यूजसाठी मी घेतले होते. मला आता घालू वाटत नाही आहे, कारण ते पार गळ्याच्या वर येते ना माझं मंगळसूत्र खरं आलं, जे मी आता घातलेलं आहे ते मला नाही घालू वाटत आहे. सो मी हे उरसातून घेतलं होतं फक्त 10 रुपये में, फक्त 10 रुपयाचं गळ्यातलं होतं हे फक्त, पण दिसलं छान, चला म्हणलं घेऊया, फक्त 10 रुपयाचं होतं. आणि हे मी मागवलं आहे मीशोवरनं, मीशोवरनं नाही, हे माझ्याकडं होतं ऑलरेडी. हे एक आहे लाँग आणि काय म्हणतात छोटे छोटे मंगळसूत्र, हे पण आहे. हे एकदाच मागवलं, चांगली डील करतो आम्ही म्हणजे. <laughs> काही तर एक आहे छोटंसं मंगळसूत्र, म्हणजे डेली यूजसाठी चांगलं आहे. आणि हे पण आहे, पण आहे, इथं पण आहे. डेली यूजसाठी मागवले मी, कारण मला ते माझं खरं मंगळसूत्र काय घालू वाटेना, म्हणजे छोटंवालं, त्याच्यामुळे हे मंगळसूत्र मागवलं. बघा तुम्ही कसं दिसतं, एवढा पसारा आहे आणि तुम्हाला असंच दाखवते मी. आता दिसतंय ओके. तर अशा प्रकारे आहे माझे हे मंगळसूत्र कसे. आणि इथं आहे कातले गळ्यातले वगैरे. सो हे माझं नाही आहे, हे माझ्या बहिणीचं आहे. आणि परत हे गळ्यातलं बहिणीचं आहे, आणि हे गळ्यातलं पण बहिणीचं आहे, हे कानातलं पण बहिणीचं आहे. आणि हे दोन माझे आहेत, कारण मला पाहिजे नव्हते घालायला. हे साडीवर घेतलं होतं मी, आणि हे कुठल्या पण साडीवर जातं, त्याच्यामुळे हे घेतलं. सो अशा प्रकारे आहेत माझ्याकडं गळ्यातले. अजून तिथं पण खूप आहेत, डेली यूजसाठी काढले होते मी घालायला. आणि ह्याच्यात तर इतके केस फसलेले आहेत ना, पूर्ण हे झालं. पण मीशोवरनं मागवलं तर हे छान निघाले माझे, हे मस्त निघाले. म्हणजे हे हे एक आलं, हे एक आलं आणि हे एक आलं, अजून एक आलं तर पण ते तुटलेलं आलं, त्याच्यामुळं काय मी ते फेकूनच दिलं, जाऊ दे म्हटलं. आणि त्याच्यानंतर हे एक मंगळसूत्र आहे, पण ते काही मी वापरतच नाही. हे जे वापरत नाही ना तर ते माझ्या गावाला नंदीला देऊन टाकल. काय आपण वापरत नाही मग ठेवून काय उपयोग आहे, आहे का नाही? मग त्याच्यामुळं देऊन टाकेन त्यांना. आणि इथं एक आहे, मला एक मंगळसूत्र लॉंग घ्यायचं आहे असं वालं, ज्याच्यामध्ये वाटे आता ते नवीन निघालं आहे ना, पण काय प्रॉब्लेम आहे इथं भेटत नाही, त्याच्यासाठी पुण्यात जावं लागेल आणि आमच्याकडं पुण्यात जायला वेळ नाही. आणि पुण्यात बघू आता. आणि हे जे आहे हे लावायचं आहे मला. थांब ना 2 मिनटं थांब. हे लावायचं आहे मला, ब्लाऊजला लावायचं आहे, ते कधी मुहूर्त लागतो त्याचा काय माहिती. सो अशा प्रकारे आहे माझ्याकडं. हो हां, छान दिसते अनु, बघा कशी दिसते, काय पण करते. आणि चला मग हे अशा प्रकारे माझ्या गळ्यातलं आहे, हे सगळं बघू शकता तुम्ही. सप्पासारा मांडून ठेवला आहे ना मी, हे अशा प्रकारे छान दिसतात आहे ना. आणि बाकीचे जे आहेत ते काहीच नाही. आणि आधूची पट्टी बघा एकदा, तिने निघाली पट्टी ती. सो काय नाही, एवढंच आहे माझ्याकडं, आपलं गरिबाकडं एवढंच आहे.
मम्मी गाल पट्टी
नाको ते निघायला लागले.